नमस्कार. 17व्या लोकसभेच्या शेवटचं संसदेचं अधिवेशन सुरू आहे. हे संसदेचं अधिवेशन 9 तारखेला संपणार होतं, पण आता अधिवेशनाचा कालावधी एक दिवसाने वाढवण्याचा निर्णय सरकारतर्फे घेण्यात आला आहे. म्हणजेच आता 9 फेब्रुवारी नव्हे तर 10 फेब्रुवारी रोजी हे अधिवेशन संपेल. तर हा एक दिवस का वाढवला, त्याचं कारण काय होतं, असं कुठलं महत्त्वाचं काम होतं की ज्याच्यासाठी लोकसभेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाजाची वेळ एक दिवसाने वाढवावी लागली? तर त्याचं कारण म्हणजे श्वेतपत्रिका. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्पामध्ये एक घोषणा केली होती, ती म्हणजे UPA अर्थात काँग्रेस प्रणित संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात देशात अर्थ आघाडीवर काय काय झालं, देशाची आर्थिक स्थिती तेव्हा कशी होती, त्या काळात अर्थव्यवस्थेमध्ये काय मोठे बदल घडले किंवा नेमकं काय घडलं याची श्वेतपत्रिका काढण्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली होती. अर्थात त्या घोषणेकडे निव्वळ एक राजकीय घोषणा असं बघितलं गेलं. अनेकांना वाटलं होतं की ही श्वेतपत्रिका कदाचित निवडणुकीनंतर पुन्हा मोदी सरकार सत्तेत आलं तर काढण्यात येईल. मात्र आता दिल्लीच्या राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की एक दिवसाचं अधिवेशन जे वाढवलं आहे त्याच्यामध्ये ही श्वेतपत्रिका सादर केली जाऊ शकते. लोकसभा आणि राज्यसभा या संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये ही श्वेतपत्रिका सादर केली जाईल. तर ही श्वेतपत्रिका म्हणजे नेमकं काय असतं? तर ज्या ज्यावेळी एखाद्या सरकारवर भ्रष्टाचाराचे किंवा अन्य काही आरोप होतात त्या त्यावेळी सरकारतर्फे स्पष्टीकरण देण्यासाठी ही श्वेतपत्रिका काढली जाते. या श्वेतपत्रिकेला केंद्र किंवा राज्य सरकारचं अधिकृत डॉक्युमेंट, अधिकृत दस्तऐवज असं संबोधलं जातं. आणि विशेष म्हणजे ही गोपनीय स्वरूपाचीही नसते, त्याच्याचमुळे ती संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये मांडली जाईल आणि कदाचित 10 तारखेला त्याच्यावर चर्चासुद्धा होईल. याचं प्रमुख कारण म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोदी सरकारने काय केलं आणि काँग्रेस सरकारने काय केलं ही चर्चा नेहमीच रंगते. अनेक लोक असाही दावा करतात की आपले तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे कुशल अर्थतज्ञ होते. त्या बाबतीत कोणाचंच दुमत नाही आहे. ते महान अर्थतज्ञ होते, अर्थशास्त्रातली त्यांच्या हुशारीबद्दल कोणी काही बोलणार नाही. पण अर्थशास्त्री पंतप्रधान असला म्हणजे देशाची अर्थव्यवस्थाही जोरदारपणे वाढेल असं अजिबात नाही, असा दावा भाजपतर्फे केला जातो. त्याच्याचमुळे UPA सरकारच्या 10 वर्षात अर्थ आघाडीवर काय घडलं याचा लेखाजोखा मांडण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे.
लोकसभेमध्ये 5 फेब्रुवारीला पंतप्रधानांनी राष्ट्रपती अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले, 2014 साली म्हणजेच 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जे अंतरिम बजेट मांडलं गेलं होतं, अंतरिम अर्थसंकल्प मांडला गेला होता, त्याच्यामध्ये तत्कालीन अर्थमंत्र्यांनी अशी घोषणा केली होती की येत्या 30 वर्षांमध्ये भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल. पंतप्रधान म्हणाले, 2014 साली घोषणा केली की 30 वर्षांनी जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था भारत बनेल. मात्र आमच्या सरकारच्या काळात येत्या 2 ते 3 वर्षांमध्ये म्हणजेच 2027 सालापर्यंतच भारत जगातल्या 3 अर्थव्यवस्थांमध्ये सहभागी असणार आहे. हे बोलताना पंतप्रधानांनी एक टोलाही लगावला, तो म्हणजे हा सगळा दावा तेव्हाचे ब्रह्मांडातले सगळ्यात मोठे अर्थशास्त्री करत होते. हा टोला अर्थातच डॉक्टर मनमोहन सिंग यांना होतात. आता राजकारणामध्ये अशा टीका टिप्पण्या होतच असतात. लोकसभा किंवा राज्यसभेतल्या भाषणांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांना असे टोले मारले जातात किंवा टोमणेही दिले जातात. पण पंतप्रधानांच्या या टोल्यातली किंवा या टोमण्यातली एक गोष्ट समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ते म्हणजे 2014 पूर्वी देशाचा अर्थ आघाडीवरचा कारभार काही फार चांगला नव्हता. त्याच्यामुळेच पंतप्रधान मोदी हे सुद्धा म्हणाले की आमचा पहिला कार्यकाळ तर UPA सरकारने जे काही खड्डे खोदून ठेवले होते ते बुजवण्यातच गेला. आणि 2014 नंतर नेमकं काय काय घडलं अर्थकारणामध्ये हे आपण सगळ्यांनी बघितलंच होतं. देशात एक देश एक कर अर्थात GST लागू करण्यासाठी सुद्धा काँग्रेसने विरोध केला होता. तर GST लागू झाली, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पायाभूत सुविधा विकासाच्या योजना आखल्या गेल्या. त्याच्यामुळे पहिलं वर्ष हे मोदी सरकारचं म्हणजे 2014 ते 2019 हे खड्डे बुजवण्यात गेलं आणि खड्डे बुजवून रस्ता कसा तयार करायचा याचा खल करण्यात गेलं. त्याच्यानंतर 2019 ते 2024 हा कालखंड आपण सगळ्यांनी बघितलाच. मोदी सरकारचा असा दावाही आहे की या दुसऱ्या कार्यकाळामध्ये आम्ही जी आश्वासने दिली होती ती पूर्ण करून आम्ही दाखवली. त्याच्यामुळे मोदी सरकार श्वेतपत्रिका काढून UPA सरकारचे 10 वर्ष आणि मोदी किंवा भाजप प्रणित NDA सरकारचे 10 वर्ष अशी स्पष्ट तुलना देशासमोर मांडणार आहे. ही तुलना अशासाठी आवश्यक ठरते की मोदी सरकारवर अजूनही आर्थिक गैरव्यवस्थापनाचे आरोप होतात. अर्थात हे आरोप करण्यामध्ये काँग्रेस पक्ष आघाडीवर असतोच, त्यासोबतच काँग्रेसची जी एक इकोसिस्टीम आहे त्यामध्ये काही वकील असतात, अर्थतज्ञ असतात, सामाजिक कार्यकर्ते असतात, काही समाजशास्त्राचे अभ्यासक असतात. तर हे सगळे लोक मिळून स्वतःला महान अर्थतज्ञ समजून मोदी सरकारला आर्थिक गणित कळत नाही किंवा अर्थशास्त्र कळत नाही असा दावा नेहमीच करत असतात. त्याच्याचमुळे मोदी सरकारने आता थेट श्वेतपत्रिका काढण्याची घोषणा केली आहे. आता अशी शक्यता आहे कदाचित 10 तारखेला दोन्ही सभागृहांमध्ये ही श्वेतपत्रिका सादर केली जाईल.
आणि त्याच्यानंतर मोदी सरकार काँग्रेस विरोधात एक मोहीम राबवू शकते. ती मोहीम अशी असेल की 10 वर्षांमध्ये आम्ही काय केलं आणि 10 वर्षात काँग्रेसने काय केलं. त्याच्यामुळे एकूणच ही श्वेतपत्रिका काँग्रेससाठी अडचणीची ठरणार असं आता तरी स्पष्ट दिसायला लागलंय. कारण हवेत आरोप करणं सोपं असतं, पण ज्यावेळी सरकारकडून अधिकृत दस्तऐवज दिला जातो त्याच्यामध्ये जेव्हा जनतेला दिसेल की UPA सरकारच्या 10 काळात या 4 गोष्टी घडल्या नाही, मात्र मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या काळात या 4 गोष्टी घडल्या आणि त्याचे फायदे आता आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे ही श्वेतपत्रिका काँग्रेसला पांढरं फटक पाडण्यासाठी भाजपकडून वापरली जाईल यात कोणतीही शंका नाही.